शिक्षक सेनेचा, शिक्षक सेनेचा.
हा असा धरा. शेळके सर, ते टोक धरा, टोक धरा, टोक धरा, टोक धरा. हा, असं असं पलीकडे.
आज शिक्षक सेना अधिक मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण इथे जमला आहात. shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आपले सर्वांचे लाडके जालंधर सरोदे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहेत. माननीय माननीय ज मो अभ्यंकर यांच्या अध्यक्षतेखालची शिवसेनेची शिक्षक सेना अशीच पुढे घोडदौड करत राहील. तुम्ही जी एकजूट दाखवलेली आहे त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, shivsena पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, shivsena युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा.
उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. सरोदे सर आगे बढ़ो, सरोदे सर आगे बढ़ो.
शांतता ठेवा,
आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शिवाजी देशमुख साहेब, जालिंदर सरोदे त्यांच्या समेत असलेले सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, शिक्षक सेनेच्या इतिहासामध्ये आजचा हा दिवस सारखा आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढं मोठं इन्कमिंग आतापर्यंत कधी घडून आलेलं नाही. जालिंदर सरोदे, श्री प्रकाश शेळके आणि इतर सर्व, त्याच्यामध्ये शेख सलीम आहेत, ॲडव्होकेट मच्छिंद्र खरात आहेत, आर बी पाटील आहेत, शशिकांत कुटेकर आणि असे शेकडो कार्यकर्ते आजच्या दिवसामध्ये हे शिक्षक सेनेमध्ये, शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि त्यासाठी म्हणून त्या समस्त लोकांचं, समस्त शिक्षकांचं मी अभिनंदन करतो. आणि ही आगामी निवडणूक जी आहे दोन हजार चोवीसची शिक्षक मतदारसंघाची, ती त्यामध्ये आपल्याला विजय निश्चितपणे मिळू शकेल अशा प्रकारची या ठिकाणी खात्री मी सर्वांना देतो. धन्यवाद.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा?
आदरणीय साहेब, राज्याचे कुटुंब प्रमुख साहेब, आपल्याला कल्पना नसेल, राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण मुख्यमंत्री झाल्यापासून प्रचंड असा आधार आलेला आहे. कोविड काळात आपण केलेलं काम हे राज्याचा इतिहास ज्या ज्या वेळेस लिहिला जाईल साहेब, त्या त्या वेळेस त्या कार्याची दखल घ्यावी लागेल. या राज्यातील गोर, गरीब, दलित, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पंथीय लोकांचे तुम्ही कुटुंब प्रमुख आहात. आणि देशामध्ये एवढी प्रचंड प्रमाणात मध्ये अराजकता चालू असताना साहेब, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देश आपल्याकडे एका वेगळ्या आशेने पाहत आहोत. आमचे सर्व शिक्षक साहेब आपल्याकडे वेगळ्या इच्छेने पाहत आहात, वेगळी अपेक्षा त्यांची आपल्याकडून आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आमचा रविवारी जर साहेब या ठिकाणी पक्षप्रवेश झाला असता तर किमान हजारो शिक्षक या ठिकाणी आले असते. आज दहावीची परीक्षा आहे साहेब, बारावीची परीक्षा आहे आणि आमचे ट्रेनिंग चालू आहे, बीएलओ ड्युटी आहे, तेवढ्यातही आमचे हे शिक्षक या ठिकाणी साहेब आलेले आहेत. आपल्या नेतृत्वाखाली आम्ही केवळ शिक्षक सेनेचं काम करू, परंतु या मुंबई शहरातला एकही वॉर्ड असा आम्ही ठेवणार नाही की ज्याच्यामध्ये शिक्षक सेनेचा कार्यकर्ता आपल्या मेन विंगची बेसिक पक्षाशी जोडला जाणार नाही. आणि पुन्हा एकदा या महानगरपालिकेवर भगवाई फडकू आणि साहेब अभ्यंकर साहेबांना आम्ही जरूर विधान परिषदेमध्ये पाठवू. आपला आशीर्वाद आणि साथ या ठिकाणी द्यायला पाहिजे.
सरोदे सर आगे बढ़ो,
साहेब देसाई साहेब आहेत ज्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं, अभ्यंकर साहेबांनी इथपर्यंत आणलं. असे अजून शेकडो शिक्षक आहेत की जे या ठिकाणी येऊ इच्छितात, ते पुढच्या काळामध्ये साहेब नक्कीच येतील आणि आपल्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिकेवर नव्हे तर राज्याच्या विधानसभेवर सुद्धा हा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा या ठिकाणी साहेब व्यक्त करतो. साहेब, एवढीच विनंती आमची आहे की आमच्या शिक्षकांमध्ये प्रचंड संभ्रम पसरवले झाले की साहेब अभ्यंकर साहेबांना उभे करणार नाहीये, आम्हाला पाठिंबा देणार नाही, त्यामुळे आमची फार कन्फ्युजन होतं. परंतु ते कन्फ्युजन आपण दूर केलं आणि अभ्यंकर साहेबच या ठिकाणी आपल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहे. आणि साहेब शंभर टक्के खात्री देतो मी की ही सीट शंभर टक्के आपलीच असणार आहे, याशिवाय दुसरं इथं कोणीही निवडून येऊ शकणार नाही. आपण माझ्या सोबत खूप कार्यकर्ते साहेब आलेले आहेत, सगळ्यांना आपल्या सोबत उभं राहून या ठिकाणी फोटो काढायचे होते, परंतु वेळ आणि याची असल्यामुळे
एक आयडिया सांगतो कसा फोटो काढायचा.
आपण आम्हाला प्रवेश दिला. अभ्यंकर साहेबांचे, आपले देसाई साहेबांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद.
पुढे फोटोग्राफर कुठे? तू इकडे वरती ये, तू वरती ये. ऐका, वर आहे इकडे. दोनच मिनिटं बोलतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, सरोदे सर आगे बढ़ो. कुणाचा आवाज, कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो.
आपल्या सर्वांचं मी मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेमध्ये स्वागत करतोय. सरोदे सर, तुम्ही आणि तुमच्या सोबतचे सगळे शिक्षक, तुम्ही जी आज तुम्ही जो आज निर्धार व्यक्त केला की केवळ शिक्षक सेनेपुरतंच तुमचं काम मर्यादित राहणार नाही, शिवसेनेसाठी सुद्धा तुम्ही काम करणार. आणि मला खात्री आहे की शिक्षक म्हटल्यानंतर काय पुढे बोला ना, शिक्षक बोलल्यानंतर विद्यार्थी ऐकणार नाही असं होतच नाही. आणि वेळ प्रसंगी तुम्हाला घ्यावी लागली तर हातामध्ये छडी सुद्धा घ्यावी लागेल, कारण सध्या जे काही चाललेलं आहे राजकारण, त्यांना सुसंस्कृतपणाचा एक धडा देण्याची आवश्यकता आहे. कारण ही आपली संस्कृती नाही. तुम्ही जे काही मेहनत करता शाळेमध्ये, तुम्ही भावी पिढी तयार करता. ही भावी पिढी अशी जर नाचणार असेल आणि नासक्या कुसक्या लोकांच्या हातात जाणार असेल तर मग आपलं शिक्षक आणि शिक्षणाचा उपयोग तरी काय? तुम्ही अत्यंत वेळेवरती शिवसेनेत येण्याचा निर्णय घेतला, कारण फोडाफोडीचं राजकारण खूप चालू आहे. पण मला विशेषतः या सर्व काळामध्ये माझ्यासोबत जे येत आहेत त्यांचा वेगळा अभिमान आहे. कारण आज तसं पाहिलं तर माझ्याकडे काही नाही, मी अनेकदा बोलून झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला विरोधी पक्षातून काहीतरी हवं म्हणून सत्ताधारी पक्षात जातात. आज तर तुम्ही सत्ता आणण्यासाठी म्हणून माझ्याकडे आलेला आहात आणि तुमचा उपयोग, कारण शिक्षक म्हटल्यानंतर त्याला एखादी गोष्ट समजून सांगण्याची एक कला असते, तर ती कला आता आपलं जे राज्य आहे ते सुजान म्हणजे सु सुजलाम सुफलाम तर झालंच, पण सुजाण करणं आणि जे काही धडे आपण लहानपणी गिरवले ते धडे प्रत्यक्षात कसे अंमलात आणायचे याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचा मला उपयोग करून घ्यायचा आहे. एक गोष्ट खरी आहे की शिक्षक मतदारसंघाकडे नाही म्हटलं तरी शिवसेनेचं दुर्लक्ष जरूर झालं होतं, पण अभ्यंकरांना मी खास धन्यवाद देतो कारण त्यांनी चिकाटी सोडली नाही. म्हणजे सुरुवातीला कित्येक दिवस मी त्यांना नाहीच सांगत होतो, नाही नाही लढायची, आपली काय ताकद आहे, आपण नाही लढायचं, आपण नाही लढायचं. पण एकदा हो म्हटल्यानंतर तुम्ही जे काय आता शिक्षकांचं एक मोहोळ उभं केलेलं आहे आणि हे मोहोळ नुसतं निवडणुकीमध्ये अभ्यंकर विजयी झाले म्हणजे काय होणार आहे अशातला भाग नाही. अभ्यंकर का पाहिजे की तुमचा जो काही एक विषय आहे, म्हणजे प्रत्येक शिक्षकाकडे वेगवेगळे विषय असतात, पण शिक्षकांचा विषय हा कोणीच तिकडे नीट मांडलेला नाहीये, तर तो नीट मांडणारा आपला स्वतःचा हक्काचा आवाज तिकडे पाहिजे, म्हणून आपल्याला अभ्यंकरांना विधान परिषदेत पाठवायचं आहे. आणि शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे मी पूर्वी काही प्रचाराच्या भाषणात बोलायचो की शिक्षक काय करतात, त्यांना जर का वेळ मिळाला तांदूळ निवडणं, भाज्या आणणं, खिचडी वाटप करणं, बरोबर ना, म्हणजे तुमचे विषय माझ्यापर्यंत पोहोचले, त्यातून त्यातून जर का वेळ मिळाला तर मग शिकवायचं, असं नाही होणार. शिक्षकांनी हे शिक्षकाचंच काम केलं पाहिजे, त्याला दुसऱ्या कोणत्याही ड्युटीवरती लावता येणार नाही, ही पहिली, कारण नाहीतर मग आपण शिक्ष शिकवणार तरी कसं. आणि आता हा सर जो काही लढा सुरू आहे, ठीक आहे, मध्ये जण काही जण येतात, एक आपले हातपाय मारून जातात, पण मूळ विषय तसेच राहतात. तर तसं मी करणार नाही. आता तर तुमच्यासाठी लढण्याची जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे, आणि जिंकल्यानंतर म्हणजे आता तर मी लढेन, पण जिंकल्यानंतर तुम्हाला न्याय देण्याची सुद्धा जबाबदारी माझ्यावरती आहे. आणि म्हणून तो न्याय मिळवण्यासाठी आपल्याला हा विजय आवश्यक आहे. तो नुसता महापालिकेतच नाही, नुसत्या विधानसभेत नाही, तर अगदी जी मी काल घोषणा दिलेली आहे देशातल्या लोकसभेमध्ये की अबकी बार भाजपा, तर यांना तडीपार केल्याशिवाय आपल्याला काय नाही मिळणार नाही. आणि त्या तडीपाराची तडीपारीची नोटीस मी काल दिलेली आहे त्यांना, त्याच्यावरती शिक्कामोर्तब तुम्ही करायचे. तर अधिकारी जो असतो ना शिक्कामोर्तब की याला तडीपार करण्याची त्याच्यावरती सही, ती सही तुम्ही करायची, मतदारांनी करायची. आणि मला खात्री आहे की यांचे सगळे उद्योग बघितल्यानंतर तुम्ही त्यांना तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं आपल्या मनातलं जे काही एक राज्य आहे, ज्याला मग सुराज्य म्हणा, ते आणल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आणण्यामध्ये शिक्षकाचा वाटा हा फार मोलाचा असेल ही खात्री बाळगतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिक्षक समिती सगळ्यांचा पट्टे आणि शिवबंधन बांधून स्वागत करायचं.
हो, ते
विशाल बाबा सर,
बरं,
सचिन सर, सगळ्यांनी सगळ्यांनी पट्टे वाटप करा.
हे हे शिवबंधन तुम्ही बांधा.
सगळ्यांना शिवपट्टे आणि शिवबंधन बांधून स्वागत करा.
आणि कोण
फाईल घ्या हातात, फाईल फाईल हातात घ्या.
ज्यांनी गमजा घेतला त्यांनी बाजूला, ज्यांनी गमजा घेतला त्यांनी बाजूला.
आता आता शिवबंधन तुम्ही बांधा.
मोठा मोठा आता माईक पण तिथे आहे.
फोटो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.